Pratap Sarnaik foundation आणि संस्कृती युवा प्रतिष्ठान आयोजित संस्कृतीची दहीहंडी विश्वविक्रमी दहीहंडी उत्सवात दोन हजार पंचवीसमधील पहिले दहा थर रचत कोकण नगरचा राजा गोविंदा पथकानं विश्वविक्रमाची नोंद केली आहे. त्यांना पंचवीस लाख रुपयांचं पारितोषिक जाहीर करण्यात आलं. हा क्षण सर्व भारतीयांसाठी अभिमानाचा ठरला आहे. यापूर्वीही संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या मंचावर नऊ थरांचा विश्वविक्रम घडला होता. आज त्या अभूतपूर्व विक्रमापेक्षा एक थर उंच जात कोकण नगर पथकानं नवा इतिहास घडवला. परिवहन प्र परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी गोविंदा हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आत्मा असल्याचं सांगत दहा थरांचा विक्रम ही केवळ ठाण्याची नव्हे तर संपूर्ण देशाची शान असल्याचं सांगितलं. खेळाडूंनी आपल्या परंपरेला आधुनिकतेची जोड देत जगभरात ठसा उमटवलाय. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आनंद दिघे यांची परंपरा आम्ही पुढे नेली. आजचा क्षण तर अत्यंत गौरवाचा क्षण असल्याचं त्यांनी सांगितलं. संस्कृती युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी यापूर्वी आमच्या मंचावर नऊ थरांचा विक्रम झाला होता. आज दहा थरांच्या नव्या उंचीवर पोहोचल्याचा प्रचंड अभिमान होत असल्याचं त्यांनी सांगितलं. कोकण नगरच्या गोविंदांनी मेहनत, जिद्द आणि शिस्त यांची सांगड घालत महाराष्ट्राच्या कर्तृत्वाचा झेंडा जगभर फडकवलाय. आपल्याला विश्वास होता की कोकण नगर विश्वविक्रम रचेल. आपला हा विश्वास सार्थ ठरल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच जय जवान जवान गोविंदा पथकानंही दहा थर रचत विक्रम करत पाच लाखांचं बक्षीस मिळवलं. या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार, खासदार तसंच इतर मान्यवर आणि मराठी, हिंदी सिनेसृष्टीतील कलाकारांनीही हजेरी लावली.
एक वेगळा विक्रम आपल्या गोविंदा पथकाच्या या ठिकाणी.
मी आपल्याला सांगितलं, हे संस्कृती युवा प्रतिष्ठानची जी हंडी आहे, हा जो मैदान आहे, हा मैदान खरा विश्वविक्रम करण्यासाठीच तयार झालेला मैदान आहे. याच मैदानावर नऊ थराचा विश्वविक्रम झाला होता आणि आज याच ठिकाणी दोन हजार पंचवीस ला सर्वप्रथम दोन गोविंदा पथकांनी म्हणजेच कोकणनगर गोविंदा पथक आणि आर्यन या दोघांनी नऊ थराचा विक्रम केला. सोबतच आज या ठिकाणी विश्वविक्रम मोडलेला नाही, परंतु विश्वविक्रम केलेला असा कोकणनगर गोविंदा पथकाचं मी मनापासून अभिनंदन करतो. अतिशय चांगले थर या ठिकाणी त्यांनी रचले आणि मला अभिमान वाटतो, या गोविंदा पथकाकडे काही लोक दुर्लक्ष करत होते, परंतु आदरणीय प्रताप सरनाईक साहेब आणि मी स्वतः या मंडळाच्या पाठीशी उभे होतो आणि त्यांना तयार करण्यासाठी जी काही मदत पाहिजे होती ती सगळी मदत आम्ही केली आणि आज त्या थरात दहा थर रचून विश्वविक्रम करून त्यांनी एक वेगळ्या इतिहासामध्ये त्यांचं नाव नोंदवलेलं आहे.
प्रथम प्रथम.
बघा, शेवटी त्यांनी विश्वविक्रम मोडलेला आहे, मोडलेला नाही, तोडलेला आहे. हे नवीन केलेला विक्रम आहे. त्यांना पंचवीस लाखाचं पारितोषिक या ठिकाणी मी जाहीर केलंय.
सामाजिक बांधिलकी जपत दिशा ग्रुप सामाजिक संस्था आणि संस्थेचे अध्यक्ष भास्कर बैरीशेट्टी यांच्या पुढाकाराने दरवर्षीप्रमाणे यंदाही विशेष बालदहीहंडीचा उत्सव ठाण्यातील समाज मंदिर हॉल, गणेशनगर, शिवाजीनगर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. शनिवारी सोळा ऑगस्ट रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत झालेल्या या कार्यक्रमात संस्कृती, उत्साह आणि आनंदाचा अद्वितीय संगम पाहायला मिळाला. यावर्षी या कार्यक्रमाचं हे पंधरावं वर्ष असून Aanchal, Saint John, Roshni day care, Snehalaya आदी संस्थांमधील विशेष मुलांनी उत्स्फूर्त सहभाग घेत दहीहंडी फोडली. त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेले आनंदाचे भाव पाहून संपूर्ण सभागृह दणाणून गेलं होतं. या कार्यक्रमाला आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांच्यासह अनेक मान्यवर, पालक, शिक्षक आणि नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सितारे जमीन पे या चित्रपटात काम करणाऱ्या बालकलाकारांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. विशेष मुलांसाठी वसतिगृहाची निर्मिती करण्याची मागणी दिशा ग्रुपचे अध्यक्ष भास्कर बैरीशेट्टी यांनी निवेदनाद्वारे दोन्ही आमदारांकडे केली. या मागणीवर आमदार संजय केळकर यांनी या संदर्भात आमचं काम आधीच सुरू आहे असं आश्वासन दिलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दिशा ग्रुपचे अध्यक्ष भास्कर बैरीशेट्टी, माजी नगरसेविका रागिणी बैरीशेट्टी आणि कार्याध्यक्ष सागर बैरीशेट्टी यांनी विशेष परिश्रम घेतले. पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी ही केवळ दहीहंडी नसून विशेष मुलांसाठी आनंद सोहळा आणि आत्मविश्वास वाढवणारा उपक्रम असल्याचं सांगितलं. विशेष बाल दहीहंडीचा हा उपक्रम ठाण्यात सामाजिक बांधिलकी आणि मानवी मूल्यांची जपणूक करणारा एक आदर्श ठरत आहे.
गेली पंधरा वर्ष मला वाटतं दिशा ग्रुपतर्फे या विशिष्ट मुलांची एक सामाजिक बांधिलकी जपणारी बाल दहीहंडी या ठिकाणी आम्ही साजरी करत आहोत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आचल, सेंट जॉन, नंतर रोशनी डेकेअर, स्नेहालय अशा चार पाच शाळेतल्या मुलांनी आणि त्यांच्या पालकांनी आणि त्यांच्या टीचर्सनी या कार्यक्रमामध्ये मोठ्या उत्साहाने आपली उपस्थिती दाखवलेली आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की या ठिकाणी म्हणजे आमदारांनी पण आपली हजेरी लावली. निरंजन डावखरे साहेब, संजयजी केळकर साहेब हे देखील त्या मुलांचं मनोबल वाढवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते. आणि या आजच्या या कार्यक्रमात एक विशेष आकर्षण म्हणजे आम्ही सितारे जमीन पे या मूवीमध्ये ज्या दोन मुलांनी आपली आपलं काम केलं होतं त्या मूवीमध्ये, त्या दोन मुलांचा सत्कारही आम्ही या ठिकाणी आज या आमदारांच्या हस्ते केलेला आहे. आणि आमदारांना आमची एक विनंती आम्ही या ठिकाणी केलेली आहे की ही मुलं जर मोठी झाली की त्यांना वर्कशॉपमध्ये जाण्यास मिळत नाही, अशी ही मुलं यांच्यासाठी एखादं ठाण्यामध्ये वसतिगृह व्हावं अशा प्रकारचं या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही निरंजनजी डावखरे साहेब आणि संजयजी केळकर साहेब यांना एक निवेदनही दिलेलं आहे. कारण एक ठराविक वयानंतर मुलाने आईवडिलांचं प काळजी घ्यायची की आईवडिलांनी मुलांची घ्यायची, अशी एक परिस्थिती यांच्या घरात तयार होते. अशा परिस्थितीत जर त्यांना एक सुंदर असा वसतिगृह असेल तर ते त्यामध्ये राहून त्या ठिकाणी आपलं आयुष्य अतिशय आनंदाने जगू शकतात. त्या उद्देशाने आज आम्ही ते निवेदनही दिले आहे आणि आमदार संजयजी केळकर साहेब यांनी आम्हाला त्या गोष्टीची माहितीही दिली आहे की ऑलरेडी त्या क्षेत्रामध्ये काम त्यांनी सुरू केलेलं आहे आणि पुढील दोन ते तीन वर्षात अशा प्रकारचे एक सुंदर वसतिगृह या मुलांसाठी ठाण्यामध्ये तयार होणार आहे.
दहीकाला उत्सवाची पंढरी असलेल्या ठाणे नगरीत शनिवारी रात्री नऊ वाजेपर्यंत एकूण सतरा गोविंदा जखमी झाले. यामध्ये पाच आणि दहा वर्षीय तीन बालकांचाही समावेश आहे. जखमींपैकी पाच ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात तर बारा ठाणे महापालिकेच्या कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचारार्थ आणण्यात आले. यामध्ये दोन मुंबईतील तर एक नवी मुंबईतील गोविंदांचा समावेश आहे. तर उर्वरित चौदा गोविंदा हे स्थानिक असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनानं दिली आहे. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजाप्रमाणे मुसळधार नाही, परंतु ठाणे शहरात पावसानं सकाळपासूनच हजेरी लावली होती. त्यातच मोठ्या रकमांची दहीहंडी असल्यानं ठाणे, मुंबई आणि इतर आजूबाजूच्या शहरातून विविध गोविंदा पथक ठाणे नगरीत दाखल होऊन मानवी मनोरे रचण्याची कसरत करत होते. ही कसरत करताना काही ठिकाणी पडून रात्री नऊ वाजेपर्यंत तब्बल तेरा गोविंदा जखमी झाले. त्यांना ठाणे महानगरपालिका आणि जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारार्थ आणून त्यांच्यावर उपचार करून काहींना घरी तर काहींना उपचारार्थ दाखल करून घेण्यात आलं. जखमी गोविंदांपैकी कोणाच्या डोक्याला, खांद्याला, छातीला, कमरेला, पाठीला तर कोणाच्या हाताला आणि नाकाला दुखापत झाल्याचं रुग्णालय प्रशासनानं सांगितलं. तर एका बालकाचा हात फ्रॅक्चर झाल्याचंही सांगण्यात आले. समता बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून मोफत वैद्यकीय शिबिर, सामाजिक आणि शैक्षणिक मार्गदर्शन, गुणवंत ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आणि चर्चासत्राचं आयोजन जी जी पॅरामेडिकल कॉलेज ठाणे येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर गौतम गोसावी सर होते. या चर्चासत्राचे प्रमुख वक्ते म्हणून Abasaheb Chaskar, doctor Tejaswini Gosavi, Madhukarrao Thorat, doctor D S Sawant यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला भास्कर केदार, जयराम मोरे, बाळाभाई मिटकर, अनिल रोकडे यांनीही उपस्थिती दर्शवली. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून समता बहुउद्देशीय चॅरिटेबलचे अध्यक्ष बी पी वानखेडे आणि ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर डी एस सावंत यांच्या संयुक्तरित्या केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. उभयंतांनी त्यांना हार्दिक शुभेच्छाही दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुरेखा गंडाकुश यांनी केलं तर गौतम गोसावी यांनी आभार प्रदर्शन केलं.
मला जो विषय दिला आहे आज तर तो आहे हेल्थ. आता हेल्थ म्हटल्यानंतर जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलं आहे की हेल्थ कशाला म्हणतात, म्हणजे फिजिकल म्हणजे शारीरिक, मानसिक आणि सोशल ह्या तिन्ही गोष्टी ज्यांच्यामध्ये असतील ना तर तो खरा हेल्थी आपण म्हणतो. आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. आपली कुठली हेल्थ चालू आहे? आपली ही आहे सोशल हेल्थ, म्हणजे आपण आहोत. पण शारीरिक हेल्थ किती लोकांची आहे कोणाला आता इथल्या सगळ्या सिनियर सिटीजन जास्तीत जास्त दिसतात, तर कोणाला नाही कोणाला कुठला तरी आजार असतोच आतून. आणि हा जो आजार आहे तर तो कशामुळे होतोय? तर आपल्या लाईफस्टाईलमुळे. आपली लाईफस्टाईल, आधीची जी लाईफस्टाईल होती आणि आताची जी लाईफस्टाईल आहे ह्याच्यामध्ये खूप खूप फरक आहे. पण अजूनही आपण सगळं म्हणजे जे काही करतो, जेवण घेतो, काय करतो ते आधीच्या ह्याच्याप्रमाणे उलट जास्त कॅलरीज आपण घेतोय आणि त्याच्यामुळे हा सगळे आपल्याला प्रॉब्लेम जे होत आहेत, जसं की मोटापा म्हणा किंवा हार्ट अटॅक म्हणा किंवा डायबिटीस. आता डायबिटीसमध्ये तर आपल्या कंट्री जी आहे ते नंबर वन झालेलं आहे, आपणच केलं आहे ते. प्रत्येक दोन घरं सोडले की तिसऱ्या घरामध्ये डायबिटीस दिसतो. आणि तेही मोठ्या म्हणजे असे डायबिटीसवाले असे भेटले सगळ्यांना एकमेकांना की मोठ्या ह्याच्याने म्हणतात तुम्ही किती गोळ्या घेतल्या, हा मला हे चालू आहे, मला इंजेक्शन चालू आहे, हा तुम्ही किती गोळ्या घेतल्या, म्हणजे इतका अभिमान आहे म्हणजे त्यांना काही वाटतच नाही की आपली लाईफस्टाईल किती चुकलेली आहे आणि आपण कुठल्या ह्याच्यामध्ये चाललेलो आहे. तर तर ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि आपल्याला जाणीव पण नसते. तर आपण सगळ्यांनी आता मी म्हणजे लाईफस्टाईल कशी असावी, आता आपल्याला काय हवं, ॲक्च्युली वेळ खूप कमी आहे आणि मी आधीच सांगितलं हेल्थ ही डोक्यांच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत म्हणजे प्रत्येक ऑर्गन जो म्हणतो आपण, केसांना पण आपण फार म्हणजे हे करतो की दुर्लक्षित करतो आणि नखांना, पण प्रत्येक गोष्ट जी आहे तर त्याच्यामध्ये आपल्या हेल्थसाठी म्हणजे जे काही आहे ते भरलेलं आहे. तर ही जी हेल्थ आहे, तर आता मी थोडक्यात सांगते, खूप मोठा विषय आहे पण थोडक्यात सांगते. आपल्या शरीराला फक्त काय पाहिजे असतं? ग्लुकोज. आणि आपलं खरं म्हणजे सात पदार्थ पाहिजे असतात जेवणामध्ये. तर काय असतं, एक तर कर्बोदके असतात म्हणजे आपण ज्याला म्हणतो ग्लुकोज, दुसरं असतं प्रथिने प्रोटीन्स, तिसरं असतं फॅट. पण फॅट म्हणजे आपण हे जे तेल घेतो ना रोज जे खातो, कुठलं तेल खाता तुम्ही सगळे? हा, जे कुठलं आहे ते रिफाईंड ऑइल आहे आपण जे खातो ते. आणि हे रिफाईंड ऑइलचे ऑइल जे आहे ना ह्याच्यामध्ये ओमेगा सिक्स असतं, जे आपल्या शरीरासाठी आवश्यक नाही. आपल्या शरीराला आवश्यक जे आहे ते ओमेगा थ्री असतं आणि ते आपल्याला ह्याच्यामधनं मिळत नाही. उलट ह्या तेलामधनं काय मिळतं आपल्याला, आपल्या शरीरामध्ये वॅक्स तयार होतं. हे जे मेणबत्ती असतं ना, मेण आपण हे करतो तर ते मेण आपल्या त्या शरीरामध्ये तयार होतं आणि हळूहळू ते सगळं आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये साचत जातं.
आणि मग ते एक दिवस काय होतं की त्या रक्तवाहिन्या सगळ्या म्हणजे ब्लॉक होतात. कितीही झालं तरी त्या ब्लॉक होणारच ना रक्तवाहिन्या. आणि मग आपल्याला सिमटम्स येतात. ते लगेच येत नाही. जेव्हा ऐंशी टक्के आपल्या शरीरामध्ये ब्लॉकेज होतं त्यावेळेस आपल्याला थोडंसं दम वगैरे लागायला म्हणजे सुरुवात होते. आणि त्यावेळेस आपल्याला जेव्हा टेस्ट करतो तेव्हा कळतं की अरे बापरे, माझं एवढं ब्लॉकेज झालेलं आहे, एवढं ब्लॉकेज झालेलं आहे. तर हे जे हार्ट अटॅकचे सायन्स आहेत ते आपल्याला लगेच कळत नाही. तसंच डायबिटीस, डायबिटीस पण जो आहे आता आपल्याला माहिती आहे नंबर वन कंट्री आपणच केलेला आहे. तर त्या डायबिटीसची सुद्धा लक्षणं म्हणजे खूप हे असतात आणि तो पण खूप उशिरा आपल्याला कळतो डायबिटीस जो आहे तो. शुगरची बिमारी जी आहे ना, शुगर शुगर आपण जे काही खातो ना त्या सगळ्या पदार्थाची शुगरच बनेल. मला वाटत मी भाजी खातो, मी चपाती खातो, मी बाकी काय काय खातो, त्या सगळ्या गोष्टींची आपल्या शरीरामध्ये गेल्यावर शुगरच बनत असते. आणि आपल्या शरीराला काय माहिती आहे, फक्त शुगर म्हणजे ग्लुकोज, प्रति प्रथिने म्हणजे प्रोटीन्स, नंतर मग फॅट, एसेन्शियल फॅटी ॲसिड्स ज्याला म्हणतो ते ओमेगा थ्री, आणि आपल्याला पाहिजे असतात व्हायटमिन्स जे की आपल्याला फळामधनं आणि भाज्यांमधनं मिळतं. पण आपण कसे हो, भाजी एवढीशी खातो आणि चपात्या, तर त्याच्यामधनं तुम्हाला म्हणजे पोषक आहार जो आहे तो आपल्याला आजच्या घडीला मिळत नाही आहे. त्याच्यासोबतच आपल्याला पाणी पण किती घ्यायचं असतं, जसं वीस किलो आपलं वजन असेल ना त्याला एक लिटर पाणी, मग त्या वजनाप्रमाणे आपल्याला पाणी घ्यायचं असतं, पण ते पण आपल्या शरीरामध्ये जात नाही. तसंच फायबर पण खूप महत्त्वाचं आहे. फायबर म्हणजे हे जे सगळे सालं आपण फेकून देतो, गाजराची म्हणा किंवा काही पण म्हणा, किंवा गाजर पण आपण जास्त खात नाही, गाजर काकड्या ह्याच्या फायबरयुक्त पदार्थ आहे हे सुद्धा आपल्या शरीरामध्ये जात नाही. तर ते पण जाणं गरजेचं आहे, कारण की ते जर गेले नाही तर आपलं जे म्हणजे वेस्टेज आहे, आता आपण खातो, आपल्या शरीराला फक्त एवढंच लागतं आणि आपण एवढं मोठं खातो, तर फक्त एवढंच ते आपलं हे करतात. काय सांगितलं मी, ग्लुकोज सिक्रेट करतात, नंतर प्रोटीन्स, प्रोटीनची फार गरज आहे, पण प्रोटीन्स आपल्या शरीरामध्ये जातच नाही आहे. प्रोटीन्स जे आहे ते आपल्या शरीरामध्ये जातच नाही आहे, कारण की हल्ली फार म्हणजे आपल्या दहा लोक असतील ना, दहा लोकांमध्ये नऊ लोकांमध्ये प्रोटीनची डेफिशियन्सी आहे. कारण की जेवढ्या प्रमाणामध्ये पाहिजे चार ग्राम पर के जी एवढं आपल्याला प्रोटीन्स लागतं, पण ते आपल्या शरीरामध्ये जात नाही. त्याच्यामुळे आपण दहा मध्ये नऊ लोक प्रोटीन डेफिशियन्सी आहे आणि आपण सगळेच आजारी आहोत. कारण की आता काय खातो आपण सगळं केमिकल युक्त. आधी तुम्ही सगळ्यांनी बघितलं.
काही गाथा वगैरे म्हटल्या की त्यांना त्यातला अनुभव नसतो, त्यामुळे यांच्या धर्माचं काहीतरी चालू आहे, बाहेर तरी जातात किंवा काहीतरी रेंगाळतात किंवा आपलं असं काहीतरी करत असतात. त्या जरी आतमध्ये मजबुरीने आले म्हणजे त्यांच्यासाठी ती मजबुरीच असते की काय यांचं हे चालू असतं म्हणून. परंतु भगवान बुद्ध, आता मी माझ्या सुरुवातीला त्यांचं नमन करताना मी क्रांतीदूत म्हणालो. बरेच मंडळी शांतीदूत म्हणतात. जगाला शांती दिली, शांती म्हणजे दहा पारमितापैकी एकच आहे.
पारमिता आहेत ना ज्या दहा, त्यामध्ये शांती हा एक पारमिता आहे. शांतीदूत म्हणून त्यांचा प्रचार आहे, म्हणजे पण ते क्रांतीदूत, त्यांनी क्रांती केलेली आहे. हा विषय येतो ना, या विषयामध्ये हा टच आहे. त्यांनी क्रांती केलेली आहे. ही क्रांती काय, ती मानवाची क्रांती, मानवी मूल्यांची क्रांती, मानवाला उत्थान आणि अतिशय म्हणजे उजळ माथ्याने जगण्याचा जो काही संस्कार हे त्या भगवान बुद्धाने दिलेले आहे. त्यातल्या या गाथा आहेत. या प्रत्येक गाथेमध्ये काय म्हटलेलं आहे की इतर ज्या गाथा इतर धर्मियांच्या आपण कुठल्या प्रकारचं त्यांचा हे करत नाही, अवहेलना करायची नाहीये आणि कोणीच करू नये. परंतु भगवान बुद्धाचं जर सांगायचं ठरलं, त्या पाच शील आपणा सर्वांना माहिती आहे की ते नेहमी सतत आपल्या घरातही बोलतात, प्रत्येक विधीत आणि आपल्या मृत्यूपासून जन्मापासून सगळ्या गोष्टी आपल्या गाथा असतात. पण आपण वारंवार वारंवार ते बोलतो की बुद्धाने हे सांगितलं की वारंवार त्रिशरण आपण म्हणतो, वारंवारिता असेल तर ते माणसाच्या मनामध्ये फिट बसतं. तर गाथांचा थोडक्यामध्ये काहीला जर माहीत नसेल तर मी नक्कीच सांगू इच्छिल की जी पहिली गाथा आहे, प्राणी मात्रांच्या हत्येपासून मी दूर राहीन, हे काय सर्व धर्मियांसाठी लागू आहे की नाही? सगळ्या धर्मियांसाठी लागू आहे, सगळ्या जातीसाठी लागू आहे. प्राणी मात्रांच्या हत्येपासून मी दूर राहील, तो तो विचार सुद्धा माझ्या डोक्यात येऊ देणार नाही. प्राणी म्हणजे मुंगीपासून जो जीव आहे त्या जीवाचं सुरक्षा हे बुद्धाने सांगितलेलं आहे. मग बुद्धाला तुच्छ लेखण्याची जी भावना या ठिकाणी इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेने केलेली आहे, किती अतिशय म्हणजे अशा हुशार आणि षडयंत्री पद्धतीने केलेली आहे की इथला आमचा जो समाज आहे पूर्वी बुद्धिस्ट बुद्धिस्ट होता, पूर्वी बुद्धिस्ट होता आणि तो नंतर त्याला जातीमध्ये जवळजवळ सहा हजार चारशे किती जातीमध्ये विभागला गेला आणि तो एकमेकाच्या असा म्हणजे तो आडपडदे ठेवू लागला. पण बुद्धाच्या ही जी गाथा आहे अडीच हजार हजार वर्षानंतर सुद्धा सकपाळ गुरुजींच्या तोंडावर रेंगाळते, म्हणजे आपल्या सर्वांच्याच बुद्धिस्ट म्हणून. आणि याच्या पाठीमागचं कारण बाबासाहेब आंबेडकर आहे. तर ही मी फक्त एक गाथा झाली, पण प्रत्येक गाथेला अर्थ आहे. मी व्याभिचार मुक्त राहील, व्याभिचारापासून दूर राहील, किंवा मी प्राणी हत्या करणार नाही, किंवा मी शेवटचे जे काही पाच पाचवी जे आहे की मी व्यसनांपासून दूर राहील, मादक पदार्थांपासून दूर राहील, मादक पदार्थांचं सेवन करणार नाही, साधी तंबाखू सुद्धा चोळणार नाही. एवढे सगळे तत्वज्ञान मानवी जातीला कल्याणकारक उपकारक अशा पद्धतीचे तत्वज्ञान बुद्धाने दिलेलं आहे. या गाथा आहे आणि त्या इथपर्यंत आज अडीच हजार वर्ष मानवासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आता मी जास्त पाचवी याचा अर्थ सांगत बसणार नाही या ठिकाणी.
तीन महिन्यापूर्वी म्हणजे एक महिने एक मेला मी समाज जूट करण्याचा प्रयत्न चालू केला. आता तीन महिने झाले, साधारणतः अकराशे परिवार मी एकत्र केले, सहा हजाराच्या संख्येत समाज आपला एकजूट केला. आणि आज माझ्यासोबत जवळजवळ दहा लोक आलेले आहेत मी धरून. त्याच्यामध्ये सर्वच्या सर्व अधिकारी आणि कर्मचारी घेऊन आलो. म्हणजे शैक्षणिक जो मला दिला होता मुद्दा, त्याच्या मुद्द्यानुसार आमच्या माझ्यासोबत आता मला वाटतं सावंत साहेब आहेत नाही का सर, आपलं फोनवर बोलणं झालं. जय भीम. आणि म्हणून एक प्रयोग आम्ही चालू केला समाजाला संघटित करण्यासाठी. बाबासाहेबांना आम्ही मानतो, बाबासाहेबांना आम्ही डोक्यावर घेतलं, पण बाबासाहेबांना आम्ही डोक्यात घेतलं नाही. आणि म्हणून बाबासाहेब गेल्याच्या नंतर बाबासाहेबांनी छप मला वाटते छप्पनला गेले, सत्तावन्नला दुरुस्त ना दुरुस्त आरपीआय झाली आणि त्याच्यानंतर जो कलंक लागला तो आजपर्यंत चालू आहे. मग घरात दगडाखाली एक दगड घेतला, त्या दगडाखाली एक राष्ट्रीय अध्यक्ष रोज तयार होते आणि तिकडे ते लोक म्हणतात आम्ही संविधान बदलू. हा इकडून सांगते मी हात तोडून टाकीन. आता हात तोडण्यासाठी त्याला संसदेत जायला लागेल, पण तो संसदेत जाऊ शकत नाही, बरोबर आहे. आणि मग पोलीस स्टेशनला जर आम्ही गेलो तर तिथं पहिले विचारले जाते तुम्ही कोणत्या गटाचे, तिथंही अपमानी आहे का नाही. त्याच्यानंतर जर एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याकडे गेलो तोही त्यात नजरेने बघते, अरे वा वा क्या बात है, हा हा कोणत्या गटाचे. आणि मग तो जेव्हा ते करत असते त्यावेळेला तो कुस्करीत वृत्तीने बघत असते आमच्याकडे. आणि म्हणून आमच्या समाजाच्या अधिकाऱ्याकडे गेलं तर त्याला तर मग माहीतच आहे आपलाच भाऊबंद आहे, घाबरण्याचं काहीच कारण नाही, तो त्याला मानही देत नाही, बरोबर. आणि म्हणून सगळ्या बाजूचं नुकसान जर भरून काढायचं असेल तर बाबासाहेबांनी दोन वाक्य दिले होते, त्या दोन वाक्यावर आजपर्यंत काम झालं नाही. सर मी त्या दोन वाक्यावर काम करण्याचं चालू केलेलं आहे. पहिलं वाक्य आहे बाबासाहेबांचं संघटित व्हा, आणि दुसरं वाक्य आहे तुमच्या कमाईचा विसावा हिस्सा द्या. मग मी पहिल्या पहिल्या वाक्यावर काम करतो. बाबासाहेबांना पुढच्या पाचशे वर्षाचं माहित होतं. बाबासाहेबांनी काही त्यावेळेस संघटित व्हा नाही, त्या संघटित व्हा तेवढ्या अक्षरामध्ये गेल्या अजून पुढील पाचशे वर्षाचा इतिहास लपलेला आहे म्हणून लक्षात घ्या. बाबासाहेब गेल्यानंतर दुरुस्त नादुरुस्त जे झाली सुरुवात, आणि मग आता हजारो गट, हजारो गटानंतर लाखो मित्रमंडळ, लाखो सामाजिक संघटना, लाखो ट्रस्ट, लाखो लाखो, पण विजय काय होण्याचा चान्सेस अजिबात नाही. हमको अपनों ने मारा गैरों में क्या दम था, कश्ती मेरी वहां डूबी जहां पानी कम था. आणि म्हणून मित्रांनो आम्हाला दुश्मनाची गरज नाही, आम्हीच आमचे दुश्मन आहोत. आम्हाला दुश्मनाची गरज आहे का? अजिबात नाही. मग बाबासाहेब गेल्यानंतर काही काँग्रेसमध्ये गेले, काही बीजेपीत गेले, काही शिवसेनेत गेले, काही राष्ट्रवादीत गेले, काही इतर पक्षात गेले आणि उरले सुरले गटात गेले. बाबासाहेबांचं संपूर्ण घर खाली झालं.
मग ज्या बाबासाहेबाचे लेकरं बाबासाहेबाच्या घरात पाहिजे होते ते बाबासाहेबाचे लेकरं दुसऱ्याच्या घरात भाड्याने राहतात, कारण ते तर कामापुरतं ठेवतात. त्यांना माहित आहे इलेक्शन आल्यापुरतं बिर्याणी, मग जे जे ते पदार्थ देतात ते ते दिल्यानंतर मोठं पद तेवढ्याच पुरता, त्याच्यानंतर त्याला अनव्हॅल्युएबल तो, त्याला कोणी विचारत नाही. आणि म्हणून आम्हाला जर पुन्हा त्याच पद्धतीनं काम करायचं असेल तर पहिले संघटित व्हावं लागेल. मग सगळेच नेते म्हणतात संघटित व्हायचं आहे, सगळे नेते नेते सगळेच म्हणतात संघटित व्हायचं आहे, आणि संघटित नेते होऊच शकत नाही, कारण मग.
हे कुठेही जास्त येत नाही असं आबासाहेबांचं म्हणणं होतं. अत्यंत बरोबर बोलले, मलाही मान्य आहे. पण बाबासाहेबांना जे स्वातंत्र्य अभिप्रेत होतं ते वेगळं होतं. म्हणजे हे राजकीय स्वातंत्र्य आम्हाला मिळालेलं आहे, आम्हाला खरं सामाजिक आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळत मिळालं नाही. त्यासाठी आपण संघर्ष केला पाहिजे. ती आपली लढाई अजून अपुरी राहिलेली आहे आणि त्या बाबतीत आपल्याला विचार करायचा आहे. बाबासाहेबांना का घेतलं ना जात नाही, त्याचं कारण असं की बाबासाहेबांचा जो विचार आहे, जो सामाजिक आणि आर्थिक जो जी समता आहे त्या समतेचा किंवा त्या स्वातंत्र्याचा जो विचार आहे तो विचार पुढे येत नाही आणि म्हणून बाबासाहेब पुढे येत नाही. तर तो आपल्याला प्रकर्षानं पुढे आणावा लागेल असं मला या ठिकाणी वाटतं. असा एक मुद्दा मी ऐकला होता, तर त्यावर मला असं म्हणायचं आहे की बाबासाहेबांना जे स्वातंत्र्य अभिप्रेत होतं ते हे स्वातंत्र्य नाही. कारण बाबासाहेबांना सांगितलं होतं की हा जर स्वातंत्र्याचं हे जर असंच चाललं तर हे म्हणजे ब्राह्मणशाही आणि जी म्हणजे भांडवलशाही हे यांचं हे स्वातंत्र्य आहे आणि हे जे हे स्वातंत्र्य इथल्या पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजाला न्याय देणारं स्वातंत्र्य नाही. आणि हे ज्यावेळेला इथल्या पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजाला कळेल त्यावेळेला हा डोलारा जो आहे हे बा हे हा डोलारा इथली बहुजन उद्ध्वस्त केल्याशिवाय सोडणार नाही, ही बाबासाहेबांची भूमिका होती. आणि म्हणून या बाबतीत आपण जागृत राहिलं पाहिजे आणि तो डोलारा उद्ध्वस्त न होऊ देता तो सामाजिक आणि आर्थिक स्वातंत्र्याकडे वळला वळला पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपण काम केलं पाहिजे असं मला वाटतं. दुसरं, गोसावी मॅडम, सर्वात प्रथम म्हणजे की या कार्यक्रमाचे अध्यक्ष गोसावी साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आबासाहेब तासकर साहेब, थोरात साहेब, madam Gosavi madam, doctor Gosavi madam आणि आमचे वानखेडे सर आणि बंधू भगिनींनो, ही जी फॉर्मॅलिटी आहे ती राहूनच गेली, त्यामुळे थोडंसं तेही असणं गरजेचं आहे, नाहीतर मग लोकांना वाटतं की काय बोलले आणि काय लाईक that. तर गोसावी गोसावी मॅडम ज्या बोलल्या की म्हणजे जे हे जे घटक आहेत की म्हणजे जीवनाला म्हणजे आपण मानसिकदृष्ट्या म्हणजे शारीरिकदृष्ट्या आपण.